नांदेडला पाऊस आहे बाला, लई पाऊस आहे.
हो, मग तुम्ही काय झाडाखाली बसले का?
पाऊस चालू झाला.
झाडाखाली बसले, पाऊस अंगावर पडायला.
हो, हो.
<laughs> झाडाखाली.
हा, पाऊस पडते अंगावर.
अरे उपकार सर, जॉईन व्हा की. हॅलो, वा वा.
संजू तेच म्हणू लागला, पाऊस लई पडायला, पाऊस लई पडायला, झाडाखाली बसले.
झाडाखाली नाही, पण इकडे कसं व्हायला माहिती आहे का? पाऊस पडायला लोक ते बाहेर निघालेत ना, ते कोणीकडे पाहायला, गोदावरी पाहायला, गोदावरी फुल भरली, कोणी आसना पाहायला चाललंय.
बाबा, इथं नांदेडला तुम्हाला ते लोक पाणी चढायला का, चढायला का म्हणून वरच्यावर बघत राहतात.
आम्ही गेलतो बा आसनाला.
हातो हात चढायला, हातो हात चढायला म्हणते.
हातोहात चढायला?
हा, मग काय. अहो, सुनील सर, जॉईन करा की.
अरे, आज
अहो, काय झोप एवढ्या लवकर झोप येतात का कुठे काय? चला सर, जगामधलं कोणी झोपलं नाही आणि तुम्ही झोपायले.
शनिवार आहे ते माहित नाही त्याला.
काय पाण्यात बिण्यात नाही तिथं, जॉईन व्हा, तुमच्याशिवाय मजा येत नाही मिटिंगला. किती वाजता नाही, लगेच जॉईन व्हा. हा. सुनील म्हणते पाण्यामध्ये भिजलो म्हणते, झोप यायली म्हणते मला. <laughs> काय करा काय नाही, अवघड आहे.
अरे सुनील पाहिजे, सुनील शिवाय
काय 2 तास घेतले होते का?
कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। सांस थमती गई, नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को ना रुकने दिया। कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने ना झुकने दिया। मरते मरते रहा बाकपन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।
जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रोज रोज आती नहीं। हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे, वो जवानी जो खून में नहाती नहीं। आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कर चले हम फिदा जान तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। धन्यवाद.
भारी, भारी.
रुपकर सर.
हा, बोला.
काय प्रॅक्टिस चालू केली की नाही?
आज केली बुवा सुरुवात.
आज केली का सुरुवात? हा बाबा, पहिला नंबरच आहे काय की हो.
काऊन रे?
खाली गेलो होतो.
लवकरच केली सुरुवात.
हा, मग काय?
हो, बरं झालं, बरं झालं. गाणं बिणं डिस्क्लोज करायचं नाही ना?
आज पहिला दिवस होता.
आज पहिला दिवस होता का?
हो, हो.
गाण्याचे बोल वगैरे काही?
तू चालू केलं की नाही?
आता आम्ही गाणे सिलेक्ट केले बुवा.
कोणतं घेतलं रे गाणं?
गाणं घेतलं, आता ते डिस्क्लोज करायचं नाही म्हणाले ना.
हा?
गाणं डिस्क्लोज करायचं नाही.
अरे मित्राला सांग ना.
अरे ते रिपीट होऊ नये ना.
अरे कॉपी पेस्ट केले तर कसं रे?
नाही, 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 कॉपी पेस्ट नाही होत ते. हा?
गाणं एक राहील, डान्स तुमचे वेगळे राहतील ना.
कॉपी पेस्ट हा, मग गाणं जरी एक असलं तरी ऍक्शन वेगवेगळ्या राहतील ना, आहे का नाही?
बालाजी आहे, विजय आहे, विजूभाऊ आहे, मी आहोत, सुनील दत्तात्रय नलावडे आहे आणि पोलीस एकदा झलक मारून गेले, येते की नाही पुन्हा?
सुनीलनं तोंडाला कुलूप लावलं की.
सुनील लॉक लावून
सुनील तोंडाला कुलूप.
सुनील बोलायला लागला तर भरपूर बोलते मग.
सुनील भिजून आला म्हणला रे उपकार.
असं का?
<laughs> भिजून आला म्हणला, शेताकडे गेलतो म्हणला.
अच्छा, अच्छा, अच्छा. पाऊस तर भरपूर होता बुवा इकडं, आमच्या इकडं.
नाही, इकडे नांदेडला आहे पाऊस. आता आता थोडा बंद झाला, दिवसभर झाले पाऊस.
बालाजी, जेवण केलं की नाही? इंजिनियर.
जेवण करून चालते.
8 वाजता जेवण करून बसलो म्हणलं.
हा.
असं आहे का?
नाही, बालाजीची तयारी चांगली राहते.
बालाजी, हो दे गाणं एखादा.
हा.
हा, हो दे, हो दे.
काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है.
हे लवकर.
काले गोरे का कुछ और न आता हो हमको, हमें प्यार निभाना आता है.
लाव बरं.
जिसे मान चुकी सारी दुनिया, ओ जिसे मान चुकी सारी दुनिया, मैं बात वही दोहराता हूँ, मैं बात वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ.
अरे बाला, गाणं कोणतं सिलेक्ट केलं बापू?
हा.
युगल डान्स, डुएट डान्स.
त्या दिवशी जमलं ते म्हणायचं.
हा, अरे डान्स म्हणतो. डान्स.
त्या दिवशी जमलं ते म्हणायचं, तिथं काय?
Dance, dance.
Dance कुठं शिकायचं असते का लगेच? ते शिकायचं वय होय का बाबा आता?
अरे काय
जसं जमलं तसं मारायचं.
म्हणायचं नाही, डान्स करायचा आहे ना.
हो.
गाणं म्हणायचं आहे, डान्स करायचा आहे.
डान्सच म्हणतोय मी.
हा.
अरे वाजलं की डान्स येते आपल्याला, काय त्याचं, काय त्याला काय शिकायचं असतं?
असं का? घे घे, दही हंडीचं घे गाणं.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, ग उडतो डोळा, डोळा बाई डावा, उडतो डोळा, डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, ग उडतो डोळा, डोळा बाई डावा, ग उडतो डोळा, डोळा बाई डावा. रमती कुंजवनी बाला, असावा तिथे नंदलाला.
कुणी जा आणा मुकुंदाला, जीव हा वेडा पिसा झाला. तो डोळा डोळा बाई डावा गौडतो डोळा डोळा बाई डावा. कुणाशी केला जरी दंगा, मला येऊन जनी सांगा. त्यास दाखवीन मी इंगा, नको पण लपू श्रीरंगा. माझा श्याम मला दावा, उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा. कधी ना झाली आजवरती नजर आड कृष्णमूर्ती. असता गोप सदा भवती, कशी मग पडली भूल पुरती. हरीचा किती करू दावा, उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा. राधा घरात नाही, कुणी संत यास पाही. वडा खाली यमुने लोही, धरुणी अनगे लावालावी. त्याचा काढला कृष्ण कावा, डोळा डोळा बाई डावा, डोळा डोळा बाई डावा. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा, डोळा डोळा बाई डावा, डोळा डोळा बाई डावा, डोळा डोळा बाई डावा.
चांगलं झालं.
वा वा वा. उडतो डोळा बाई डावा, मस्त झालं. बरं चला, कार्यक्रमाविषयी बोला. तयारी तर झालीच म्हणा, आता फक्त फक्त लोक येणं आणि
शिबिरून आल्यानंतर आठवण करा, आपण लावू धडाधड फोन.
लोक येणं आणि अर्थार्जनचं राहिलं का काम फक्त.
एकच आठवडा, दोनच आठवडे राहिले ना आता.
एक महिना कुठला आला हो? 2 दिवस गेले तिथे.
2 आठवडे जाऊन द्यावं लागतील तिथं.
दोन आठवडे म्हणालो, 2 आठवडे.
हो ना, दोन दोन, हो, 2 ते 3 आठवडे राहिले आता, बस झाली.
दोनच आठवडे राहिले ना.
त्याला कन्फर्मेशन द्यावं लागेल ना किती रूमचं वगैरे सर्व.
हा हा, मग.
आज तारीख किती आहे?
16.
आज आता 16 तारीख.
16. मला वाटते या महिन्याच्या एंड पर्यंत,
हा, सर्वांचं कलेक्शन झालं पाहिजे.
या महिन्याच्या एंड पर्यंत आपल्यापैकी 90% कलेक्शन झालं पाहिजे.
ज्याचा शनिवार जाऊन पुढच्या
90% कलेक्शन झालं पाहिजे. व्हिडिओ चालू कर ना.
बटनच बंद आहे, व्हिडिओ बंद आहे.
माईक बंद करून टाकलं त्यानं.
माईकही बंद कर.
हा, माईक बंद दाखवायला ना.
माईक बंद केला.
अरे तू एक काम करायचं, त्याच्या घरी जाऊन बसत जा संध्याकाळच्या टाइमला, जवळच तर आहे.
ते सगळे लॅपटॉप घेऊन त्याच्या घरी जाऊन बसत जाऊ काय की आता?
हा.
तेच करायचं.
बरं बरं, तू नांदेडला येणार आहे की कसं रे बाबा उपकार?
कोण, मी का?
हा.
हो, नांदेडला एक चक्कर होणार आहे माझी 30-31 तारखेला.
नाही रे, ते 13-14च्या तारखेच्या अगोदर नांदेडहून
हो हो हो, 13-14च्या अगोदर बहुतेक मी नांदेडला नाही येणार. मी येईल सकाळीच इथूनच लवकर.
सरळ येणार आहे का?
हो, किंवा मग जमलं तर यवतमाळला येऊन थांबून जातो.
म्हणजे तू म्हणजे नांदेडला नाही, नांदेडहून येणार नाही?
नाही नाही, नांदेडहून येणार नाही मी.
डायरेक्ट किंवा यवतमाळ.
हा, डायरेक्ट किंवा मग मी यवतमाळला येऊन थांबेल आणि मग सकाळी लवकर येईल मग तिथं.
बालाजी, तू कसं करत आहे?
मी एकतर म्हणजे शेगावला यायलो अगोदरच्या दिवशी.
हा.
हा.
आणि शेगाववरून ला मुक्काम तरी होईल किंवा मग रात्रीच तरी पुसदला येईल असं.
असं आहे का?
शेगावहून रात्री पुसदला तुला लांब पडेल ना बालाजी?
कुठं?
काही नाही, लांब, जवळच आहे ना.
शेगावहून पुसद. हा.
पुसद किती दूर आहे? 2 घंट्याचा रस्ता, 2-2.5 घंटे.
नाही नाही, शेगावला माझे साडू यायले तिथं.
अच्छा.
गाडी घेऊन येणार आहे तिथं. मी इकडून ट्रेननं चाललो.
हा, अच्छा, हा.
कारण नागपूरला मला मी नागपूरचं बघितलं.
अकोला.
हम्म.
नागपूरहून काय होऊ लागलं, नागपूरहून मला 11 वाजू लागले इथं माहूरला यायला, 11:30.
अच्छा, हो हो, वाजणारच.
हा, त्यापेक्षा मग मी काय केलं, अगोदरच्या दिवशी इथून निघण्यापेक्षा अगोदरच्या दिवशी इथून रात्री निघायलो, शेगावला सकाळी 8, 7:30, 7:30, 8 पर्यंत यायलो.
हा.
दिवसभर शेगावला थांबणार, संध्याकाळी निघणार किंवा मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर निघणार, 4 वाजता, 5 वाजता.
हम्म.
शेगावहून 3 तासाचा रस्ता आहे बाय कार.
असं आहे.
पुसदचा.
माहूर डायरेक्ट.
हा, माहूर. रस्ते चांगले झाले ना आता.
हम्म.
मला वाटते सकाळी लवकर निघावं लागेल, नसता यवतमाळ इथून मला 4 घंटे तर लागतातच आरामशीर.
हो.
लवकर निघावं लागतं. आम्हाला नांदेडहून जरी निघायचं असलं तरी आम्हाला 6, 6:30 वाजता निघावं लागते. 6:30 वाजता निघलं आहे की नाही?
हो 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 हो. हो.
मला 2-2.5 तास लागतात.
2.5 तास.
कुणाला, आम्हाला?
2.5 तास लागतात.
2-2.5.
नांदेड, नांदेड.
हा, नांदेडवाल्यांना 2-2.5 तास लागू शकतात. पण मला इकडून यवतमाळच 170 किलोमीटर आहे ना.
6ला निघलं. आपल्याला नांदेडवाल्यांना 6 वाजता निघावं लागेल.
हा, सकाळी 6 वाजता म्हणलं तर 6:30 पर्यंत निघणं होते, आपण 9 वाजेपर्यंत पोहोचतो.
यवतमाळात येऊन थांबायचं मग.
हा.
यवतमाळात येऊन थांबायचं.
हो, यवतमाळलाच येऊन थांबावं लागेल मला.
यवतमाळ.
कारण इकडचा रस्ता कटत नाही.
तिथून हा हा. कारण यवतमाळ
यवतमाळ किती आहे? माहूर, माहूर यवतमाळ किती आहे?
लय जवळ आहे.
जवळ आहे.
माहूर यवतमाळ काय 1.5 घंटा लागते, 1.5 घंटा.
1.5 घंटा का?
हो, तरी पण 60-70 किलोमीटर असेल ना.
हा, बरोबर आहे. 45, 120 मायनस 80, 80, 75-80
70.
हा हा, मग
किलोमीटर.
80च किलोमीटर आहे, एकच घंटा लागते.
70-80 म्हणलं तरी त्याला 1.5 घंटा आरामशीर लागते.
हम्म.
1.5 घंटा.
1.5 तास आरामशीर लागते.
हम्म.
नाही, स्वतःची गाडी असली ना काय एका तासात येईल.
हा हो हो.
60च ॲव्हरेज येते.
हो.
हम्म.
चला, 3.5 मिनिटं राहिलेले आहेत.
उद्या घेऊत मग सगळ्याचा फॉलोअप भारत.
हो, घेऊत ना, घेऊ.
हो हो.
सकाळी.
सकाळी फॉलोअप घेऊ सगळा आणि मग उद्या सकाळी फॉलोअप घेतल्यावर बरेच लोक हे करतील.
आणखी काय?
काही लोकांकडे ते फोन पे नाही, काही लोकांकडे हे नाही, ते एक प्रॉब्लेम आहे.
हम्म हम्म.
हम्म.
दुसऱ्याच्या याच्यावरून करतात ते, आजकाल भरपूर झालं गावामध्ये.
हो हो, कोणी करून देतात असे.
नाही, घरी एकाच्या तरी फोनवर राहतेच. आता प्रत्येकाकडे आहेच का फोन पे आहे?
हम्म हम्म हम्म.
पैसे पाठवायचेत ही एकदा मानसिकता झाली पाहिजे त्यांची.
बघूत ना.
मानसिकता झाली.
हम्म.
पाठवायला काही प्रॉब्लेम नाही, मानसिकता बनवायला प्रॉब्लेम आहे.
का ते बरोबर कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून पाठवतातच बरोबर.
झोप.
सहा सहा लोकांचे आले पैसे, सहा लोकांचे.
हम्म.
चालेल.
मला ते काय हे श्रावण संपेपर्यंत दाढी आहे काय की?
हा.
दाढी म्हणतो श्रावण संपेपर्यंत आहे.
<laughs> दाढी दाढी.
हा,
हो, लांब.
त्याला एक हप्ता बरोबर आता.
<laughs> अजून एक आठवडा आहे अजून.
एक आठवडा, एक आठवडा.
चला, आणखी काही विशेष राहील नाही ना?
नाही, आता विषय नाही.
नाही नाही.
झालं, बऱ्यापैकी झालं. एकच मिनिट राहिला आता.
हो, उद्या आता कॉल करतो आम्ही त्याला.
हो.
सगळ्या लोकांना.
ठीक आहे, बाय बाय.
ओके, चला, गुड नाईट, शुभरात्री.
हा.